काय निर्णय मुख्यमंत्रीच बोलणं हे मला मान्य नाहीये माझ्या मुलाला मारहाण करून हे जीव घेतल्यात हो आणि ह्याच लवकरात लवकर मला निर्णय पाहिजे आणि ह्याच लवकरात लवकर मला न्याय पाहिजे ह्या गोष्टीवर माझा विश्वास नाहीये मंत्रीच्या गोष्टीवर हा आणि माझ न्याय लवकरात लवकर पाहिजे मला मला दहा लाख रुपयाची गरज नाहीये हा दहा लाख रुपये मंत्री राहू हो द्या किशामध्ये पुण्यात पोलीसला आणि नाश्ता बिष्टा खाऊ घाला म्हणा ताकद येते थोडं मारायला हा मला नको त्याचे दहा लाख रुपये आणि माझा मुलगा मला पाहिजे आजार होते म्हणतात मुलगा त्या आंदोलनात सहभागी होता कसलाच आजार नव्हता कसला आजार नव्हता माझ्या मुलाला एकदम कोरा एक नंबर मुलगा होता माझा माझ्या मुलाला तसलं ध्यानच नव्हतं ना कसलच हे खाईन ते खाईन एकदम नंबर मी एक मुलगा होता माझा मुलाला आजार नव्हता कसल गोळी नव्हते कसले, कसले इंजेक्शन नव्हतं कुठल्या दवाखान्यात नेल नाही कुठलं ट्रीटमेंट केलं नाही काहीच नाही माझ्या मुलाला हे सगळं दाबादाबी चालू आहे हे सगळ्या खोट्या गोष्टी चालू आहे मला मान्य नाही मुख्यमंत्रीच गोष्ट बोलल्याला पोलीस अधिकाऱ्याला आता सस्पेंड करायचं हो हो सस्पेंड नाही जलमठेप करायचं सस्पेंड रोज एकाला करेल रोज एकाला सोडून येईल रोज एकाची बळी घेईल आ, रोज मग दहा लाख हे वाटत बसल बळी घेणाऱ्याच्या गोरगरीबाला मला मान्य नाही त्याचं बोलणं हे मला त्याला सस्पेंड करायचं नाही त्याला जलम ठेप द्यायचंय हा ठेप द्यायचं ते बी कस द्यायचं दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते ज्या ज्या माणसाने मारले ज्या ज्या माणसाने खून केलाय बळी घेतलाय जीव घेतलाय त्या सगळ्यांना ना जलम ठेप पाहिजे हा मला न्याय लवकरात लवकर पाहिजे हा लवकरात लवकर न्याय पाहिजे नाहीतर मी इतक जीव देऊन जाईन हा माझा सांभाळ करणार माझा असला माझाच मुलगा गेला पस्तीस वर्षाचा वर्षाचा तरणा ताणग आता काय करायचंय हा मला लवकरात लवकर न्याय पाहिजे हा मग मंत्रीच्या गोष्टीवर माझं हे नाही आता साहेब जे हे बोलत आहेत हे पूर्ण साफ साफसुकीच आहे आणि गरीबांवरती अन्याय झालेला आहे आमच्यावरती अन्याय झालेला आहे आणि आम्ही इथून गरीबांची मुलं इथून शिक्षण शिकणार का गुन्हेगारीच्या रस्त्याने जावं हे फडणवीस सरच सांगतील आता कारण हे असंच अन्याय हे इथून चालूच राहणार कारण आता आमच्या भावाचा मृत्यू केला पोलिसांनी आणि हे असं पुढं चालतच राहणार अन्याय इथून आणि हे अन्याय जर नाही थांबलं तर प्रत्येक गरीब घरातील मुलं जे आहेत ते गुन्हेगारच बनतील असं मला हे सांगायचं आहे आणि आणखी एक गोष्ट की फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर म्हणजे न्याय देण्याचा प्रयत्न करावा ते हो चुकीची बाजू घेऊ नये असं मला वाटतं हे जे बोलतात साफ खोट आहे माझ्या भावाला कसला बनण्याचा आजार नव्हता काय नाही माझा भाऊ चांगलाच होता हे असं करण्याचा म्हणजे फडणवीस साहेबाला प्र... पण विचार केला पाहिजे की हे या कुटुंबाच्या जागी जर आपला जर कुटुंब असता तर आपण पण असंच निर्णय दिला असतात